संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. मित्रांनो, आपल्या गावचं खरं सरकार म्हणजे ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायतीचं नेतृत्व म्हणजे सरपंच. आपल्याला बऱ्याचदा सरपंच म्हणले की गावचा राजा वाटतो, पण सरपंच हा राजा नाही, तो जनतेने निवडून दिलेला प्रतिनिधी असतो. सरपंच हा गावचा पहिला सेवक असतो, ज्याच्यावर गावाच्या विकासाची जबाबदारी असते. भारतीय संविधानातील 73वी घटना दुरुस्तीनंतर पंचायत राज कायदा आला आणि त्यामुळे सरपंचांची भूमिका आणखी महत्वाची झाली. ग्रामसभेतले निर्णय अंमलात आणणे, शाळा, पाणी, रस्ता, आरोग्य अशा योजना राबवणे, सरकारी निधी पारदर्शक वापरणे, गावातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणे ही सरपंचांची थेट जबाबदारी. आता तुम्हाला प्रश्न पडेल, सरपंचांच्याकडे नेमके अधिकार काय असतात? ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहणे, ग्रामसभेत घेतलेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे, सरकारी अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याशी समन्वय साधणे, गावात पूर, दुष्काळ, आजार अशी एखादी समस्या आली तर तातडीने उपाययोजना करणे. सर्वात महत्वाचं म्हणजे ग्रामसभेसमोर उत्तरदायी राहणे. पण मित्रांनो, अनेकदा आपण पाहतो की सरपंचाची खुर्ची ही फक्त सत्ता दाखवण्यासाठी वापरली जाते. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराच्या असंख्य घटना समोर आल्या आहेत. नाशिक, नागपूर, पालघर, पुणे, नांदेड अशा अनेक जिल्ह्यात सरपंच आणि ग्रामसेवक ACB कडून रंगेहात पकडले गेले आहेत. 5,000च्या पासून ते थेट 3 लाख रुपयांच्या पर्यंत लाच मागितल्याचे प्रकार उघड झाले आहेत. कुणी सरकारी योजनेचा लाभ देण्यासाठी गावकऱ्यांच्याकडून पैसे मागितले, कुणी पाण्याच्या पाईपलाईनसाठी मंजुरी द्यायची असेल तर हिशोब लावला, तर कुणी शाळेच्या कामात, गावातील इमारतींच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात अपहार केला. यावरून दिसतं की गावाच्या विकासासाठी आलेला निधी लोकांच्या पर्यंत न पोहोचता थेट खिशात गेला. 2000 लोकवस्तीच्या एका छोट्याशा गावामध्ये तर रस्ता स्पष्ट दिसत नाही असे कारण सांगून डोंगर पोखरण्यात आला आणि तो मुरुम विकून टाकला. महत्वाचं म्हणजे हे काम ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येतच नाही, याचा परवाना देण्याचा अधिकारही ग्रामपंचायतीला नाही. यावरून गंभीर म्हणजे काही गावामध्ये निवडून आलेल्या महिला सरपंचांच्या जागी प्रत्यक्षात त्यांचे पतीच काम करतात. काही ठिकाणी तर सरपंच हा नावालाच असतो. हा लोकशाहीचा तर अपमान आहेच, पण भ्रष्टाचारालाही उघडदार मिळतं. भ्रष्टाचाराचे परिणाम फक्त पैशापुरते मर्यादित नाहीत, तर ते गुन्हेगारी स्वरूपात देखील समोर येतात. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्रसंग हे अलीकडे गाजलेलं सगळ्यात चांगलं उदाहरण आहे. गाव पातळीवर होणारा भ्रष्टाचार हा केवळ गैरव्यवहार नसून जीवन मरणाचा प्रश्नही ठरू शकतो. काही ठिकाणी मात्र सरपंच गावासाठी प्रामाणिकपणे आणि चांगलं काम करतात. पाणी पुरवठा सुधारतात, शाळा मजबूत करतात, गावात दारूबंदी घडवून आणतात, कुणी शेतीला जोडधंदे मिळवून देतात. जर आपल्याला हे आपला गाव समृद्ध आणि भ्रष्टाचार मुक्त करायचा असेल तर उपाय अगदी स्पष्ट आहेत. ग्रामसभेमध्ये सहभागी व्हा, झालेले ठराव अंमलात येतात का नाही ते पहा, प्रत्येक निधीचा हिशोब मागा, ग्रामसभेचे व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग ठेवण्याची मागणी करा, RTI म्हणजे माहितीचा अधिकार कायद्याचा वापर करा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जागरूक राहून प्रश्न विचारा. भ्रष्टाचार रोखणं ही केवळ सरकार आणि पोलीस यांची जबाबदारी नाही, ही जबाबदारी आहे प्रत्येक गावकऱ्याची, प्रत्येक नागरिकाची. कारण सरपंच हा गावचा नेता असला तरी तो जनतेसमोर उत्तरदायी आहे. म्हणजे जर गावकरी शांत बसले तर सरपंचाला हवे ते करण्याची मुभा मिळते आणि ज्यावेळी गावकरी प्रश्न विचारतात, ठराव पाळायला भाग पाडतात, तेव्हा भ्रष्टाचाराला जागाच राहत नाही. तर मित्रांनो, महात्मा गांधी म्हणाले होते, भारताचं खरं हृदय हे गावात धडधडतं. गावाचं आत्मशुद्धीकरण झालं तर देश आपोआप शुद्ध होईल. मग चला तर मित्रांनो, लोकशाही मजबूत करूया. सुरुवात आपल्या गावापासूनच करूया. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.